नमस्कार, माझे नाव सानवी गजानन शीतळे, इयत्ता 7वी, नूतन विद्यालय सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणीची विद्यार्थिनी. संस्कारल्या जीवन ज्योती घडविले शिवछत्रपती, संस्कारल्या जीवन ज्योती घडविले शिवछत्रपती, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, अन्यायाच्या जुलमात बुडाले सह्याद्रीचे कडे, धनधान्यांची रास तुडवी यवनांचे घोडे, धनधान्यांची रास तुडवी यवनांचे घोडे. अशा या संकट काळात पारतंत्र्यात यश, कीर्ती, स्वाभिमान आणि मातृत्वाचे लेणं लाभलेल्या मासाहेब जिजाऊ, ज्यांनी महाराष्ट्राला दोन छत्रपती देऊन यवनांना सळो की पळो करून सोडले, अशा या राजमाता, राष्ट्रमाता, विश्वप्रेरिका मा जिजाऊ. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी फाउंडेशन तर्फे आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा विद्यार्थी महावक्ता या ऑनलाईन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी विश्वप्रेरिका मा जिजाऊ या विषयावर पणती बनून प्रकाश टाकणार आहे. हिंदवी स्वराज्याची मूळ संकल्पना ही शहाजी राजांची, ती बुद्धीच्या आणि मनगटाच्या जोरावर साकार केली ती छत्रपती शिवरायांनी. हा प्रवास अतिशय दैदिप्यमान आहे. या प्रवासाची कल्पना जिजाऊंशिवाय अशक्य आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह वेचावा कारणी, मुखी अमृताची वाणी देह वेचावा कारणी. या जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणेच जिजाऊंनी बालपणीच शिवरायांच्या मनात संस्कारांचे बीजारोपण केले. आई पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला, आई पूर्वजन्माची पुण्याई असावी, जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. आई जग पाहिलं नव्हतं तरीही 9 महिने श्वास स्वर्गात घेतला, 9 महिने श्वास स्वर्गात घेतला. या उक्तींप्रमाणेच 5 पातशाह्यांपासून संरक्षण करत शिवरायांवर उचित संस्कार करण्याचे कार्य या माऊलीने केले. जिजाऊंनी सुपुत्र शिवराय घडवण्यासाठी जाणीवपूर्वक सुखी संसार त्यागला. महापराक्रमी पती शहाजीराजांची बंगळूर जहागिरीतील वास्तव्य सोडून ते शिवबांना घेऊन पुणे जहागिरीत येऊन राहिल्या. जिजाऊ लहानगे शिवबांना घेऊन पुणे जहागिरीत आल्या तेव्हाचे चित्र विदारकच. आदिलशहाच्या सरदारांनी पुण्याच्या जमिनीत गाढवाचे नांगर फिरवून पहारी ठोकल्या होत्या. या जमिनीत जर कोणी शेती करेल तर तो निर्वंश होईल, असा जाच होता आदिलशाही सरदारांचा. जिजाऊंनी रयतेला विश्वास देत या अन्यायाच्या पहारी उखडून फेकल्या. माझा निर्वंश झाला तरी चालेल, पण रयतेवरचा अन्याय सहन करणार नाही. हे सर्व शिवरायांनी पाहिलं, अनुभवलं ते वयाच्या 8व्या वर्षी. बालपणापासूनच शिवरायांवर संस्कार घडत गेले आणि जिजामाता ते घडवत गेल्या. परस्त्री माते समान मानणारे शिवराय, परधर्म श्रेष्ठ मानणारे संभाजीराजे असे दोन छत्रपती जगाच्या पाठीवर इतिहासात कुठेच आढळणार नाहीत. अशा या विश्वप्रेरिका मा जिजाऊंची प्रेरणा आजच्या काळातील प्रत्येक स्त्रीने घेऊन आपल्या मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचा आदर्श घ्यावा. आपली मुले मुली आजच्या जगातील छत्रपती घडवण्यासाठी स्वतः त्याग व संघर्ष सोसावा.
त्यासाठी लढाई, ढाल, तलवारी या शिक्षणाची गरज नाही हो, परंतु आजच्या स्पर्धात्मक युगात जागतिकीकरणाच्या संघर्षात आमची मुले राजकारण, अर्थकारण, समाजकारण, धर्मकारण अशा सर्व क्षेत्रात अद्ययावत शिवाजीच घडले पाहिजेत अशा जिद्दी जिजाऊंची आजच्या काळात गरज भासते. आज जगातील व्हिएतनाम सारख्या सुईच्या टोकाएवढ्या देशांनी the management of Shivaji सारखा विषय अभ्यासून अमेरिकेसारख्या हत्तीबळ असणाऱ्या राष्ट्राला माघार घेण्यास भाग पाडले. आज 400 वर्षांनी परकीय राष्ट्रांनी आदर्श घ्यावा असे संस्कार शिवरायांना दिले ते राजमाता जिजाऊंनी. आज जर प्रत्येक स्त्रीने, मातेने त्या जिजामातेचा आदर्श घेऊन आपल्या मुलामुलींना वाढवले तर कुठेही निर्भया पथक नेमावे लागणार नाही. स्त्री संरक्षणासाठी वेगळे कायदेही करावे लागणार नाहीत. जिजाऊ होणे शक्य नाही ना शिवराय घडणे, जिजाऊ होणे शक्य नाही ना शिवराय घडणे, पण त्या जिजाऊंचे संस्कार या मराठी मातीत रुजवून वाढवणे हे आपले कर्तव्य समजून त्याप्रमाणे वाटचाल करावी अशी शपथ आज प्रत्येक मातेने घ्यावी. शिवाजी the great या इंग्रजी ग्रंथाच्या विद्वान लेखकाने राजमाता, राष्ट्रमाता, विश्वप्रेरिका मा जिजाऊंच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाविषयी एक मोठे मार्मिक वाक्य लिहिले आहे. ते असे, "She had a head of man over the shoulders of a woman." म्हणजेच देहाने स्त्री असलेली जिजामाता ही मूर्तिमंत पुरुषच होय. अशा विश्वप्रेरिका मा जिजाऊ फक्त महाराष्ट्र, भारत नाही तर संपूर्ण विश्वाला प्रेरणा देणाऱ्या विश्वप्रेरिका आहेत. जिजाऊंपासून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात, देशात अनेक स्त्रिया तेजस्वी झाल्या. त्या सर्व जिजामातेच्या ऋणी आहेत. अशा विश्वप्रेरिकेला माझे त्रिवार प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.